हंसती मुस्कुराती निर्भया को क्या पता था कि देश की राजधानी दिल्ली में रात को फिल्म देखकर लौटना उसे इतना भारी पड़ेगा कि इसकी कीमत उसे जान देकर चुकानी होगी। निर्भया ने क्या सोचा था कि उसे दीदी बुलाकर बस में बिठाने वाला ही सबसे बड़ा हैवान निकलेगा, लेकिन ऐसा ही हुआ। निर्भया के साथ जो हुआ उसे सुनकर किसी की भी रूह कांप जाए।
पुरातल्या एका नामांकित शाळेमध्ये 4 वर्षांच्या 2 चिमुकल्यांवर शाळेमधल्या कर्मचाऱ्यांनाच अत्याचार केले आणि या प्रकरणानं आज संपूर्ण बदलापूर ढवळून निघाले. संतप्त पडसाद आज बदलापूरमध्ये उमटू लागलेत. पीडित मुलींना न्याय देण्यासाठी बदलापूरकरांनी आज रेल रोको आंदोलनही केलंय आणि संतप्त पालकांनी शाळेबाहेर ठिय्या आंदोलन केलं. या घटनेच्या निषेधार्थ आज बदलापूरमधल्या रिक्षाचालकांनी बंद पुकारलेला आहे आणि या प्रकरणामध्ये शाळेच्या मुख्याध्यापिका पद्धतीनं सुरू असलेला सफाई कामगारांचा ठेका रद्द करण्यात आलाय आणि या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्यास दिरंगाई करणाऱ्या पोलीस निरीक्षकाची सुद्धा बदली करण्यात आली आहे.
हाथ जोड़ती रही, माँ बाप हाथ जोड़ते रहे, हमें एक बार दिखाओ हमारी बच्ची का मुंह एक बार।
सब कुछ तोड़ दिया।
और मुंह से खून बह रहा था। उसके चेहरे, पेट, पैर और हाथ पर चोट के गहरे निशान थे।
हम लोग यहाँ के रेसिडेंट्स डॉक्टर हैं, आप यहाँ का कंडीशन देख सकते हैं। हजारों के संख्या में ये मॉब आया है, हम लोग पे अटैक भी किया है।
जब जब किसी स्त्री का अपमान होता है, किसी स्त्री का शोषण होता है, किसी नारी के केशों को खींचा जाता है, तब तब किसी ना किसी रूप में एक युद्ध का जन्म होता है, किसी ना किसी रूप में महाभारत का आरंभ होता है।
जो पर्वत भी मुझको रोके, मुझे रोके, मैं ठोकरों से उड़ा दूं दो पल में।
तुझे डर नहीं लगता?
डर तो उस हॉस्पिटल के सेमिनार हॉल में लग रहा था, अब तो मैं आज़ाद हूँ।
क्या पता तुझे कभी इंसाफ ही ना मिले तो?
ऐसे कैसे? इतने सारे लोग जो प्रोटेस्ट कर रहे हैं तो मिलेगा ही ना। आपको भी तो मिल गई थी ना इंसाफ?
पूरे 7 साल 3 महीने 4 दिन लग गए और मेरे कल्प्रिट्स तो मामूली बस कंडक्टर थे। तेरे केस में तो बड़े बड़े लोग शामिल हैं और तू तो जिंदा भी नहीं थी देखने के लिए कि कितने लोग शामिल थे। ऐसे में इंसाफ कितना टाइम लगेगा?
सरकार, हा रांझाचा पाटील बलात्काराचा गुन्हा शाबित झालेला आहे. पण फक्त बलात्काराचा गुन्हा नव्हे, परिस्थिती अधिक भयंकर आहे. हा कायम नरकासूर, याचा मस्तवालपणा इतका की रयतेवर याचा अखंड अत्याचार चालू असतो.
कोणत्याही वयाच्या स्त्रीवर याची नजर पडायला नको म्हणून
डोळे फोडू नका सरकार, डोळे फोडू नका.
याच्या डोळ्यावर कायम पट्टी बांधावी.
लय उपकार झाले सरकार, लय उपकार झाले.
याला पुण्यातच ठेवा. दिवस रात्र उपाशी पोटी ठेवा. याच्यासारख्या नराधमाला भूक लागावी ते सिर्फ अन्नाची. रयतेवर अत्याचार करतो म्हणून याची पाटीलकी रद्द करून टाका. पण बायका पोरांच्या पोटापाण्याची व्यवस्था ठेवा. कसब्यातील गणपती मंदिराच्या द्वाराबाहेर एक छपरी मांडून यास ऐसे ठेवावे जेणेकरून येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाला याच्या तोंडावर थुंकता आले पाहिजे. नवऱ्यापुढे आणि पोरापुढे एका विवाहित स्त्रीची विटंबना केल्याबद्दल दररोज चाबकाचे 5-5 फटके सकाळ सायंकाळ याच्यावर ओढावेत. आणि बलात्कार केल्याबद्दल याचा चौरंगा करावा.
भावा, तुझ्या बहिणीला तू रक्षाबंधनाची ओवाळणी म्हणून 1,500 रुपये दिले. ही गोष्ट महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच कोणीतरी करून दाखवली. परंतु भावा, आता तुझ्या भाचीच्या इज्जतीवर नराधमांचा हात पडत आहे. या नराधमांचा तू बंदोबस्त करेल ना? सांग ना भावा, सांग ना भावा, करशील ना? या नराधमाला फक्त फाशी नको रे भावा. या नराधमाच्या डोळ्यात देखत त्याची पहिल्यांदा बोटे छाटा, नंतर पाय छाटा, नंतर हात छाटा, नंतर त्याचे गुप्तांग आणि नंतर शेवटी त्याचे डोळे फोडा. ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिक्षा देण्याची पद्धत वापरा. हीच अपेक्षा आम्हा सर्व बहिणींची आहे. तुम्ही सर्व राजकारणी तुमच्या मानधनासाठी एकत्र येता, मग आमच्यावर होणाऱ्या लैंगिक अत्याचाराच्या विरोधात कायदा मंजूर करण्यासाठी तुम्ही एकत्र का येत नाहीत?
देव न करो अशी फसगत तुमच्या माता भगिनीवर झाली तर तुम्ही काय कराल? तेव्हा पण असंच राजकारण करणार का? पण तेव्हा तुम्ही सगळे एकत्र येणार, कारण तुम्हाला आमच्या आम जनतेची पर्वा नाही. फक्त मताचं राजकारण करण्याची कुवत तुमच्यात आहे.
तुम्ही जर खरोखर जनतेचे संरक्षण करते आहात तर तात्काळ एक सभा विधान भवनात लावून या लैंगिक अत्याचाराच्या विरोधात असा मोठा निर्णय घ्यावा, त्या निर्णयामुळे तुझ्या बहिणीच्या व भाचीच्या इब्रतीवर हात टाकण्याचा नराधमांच्या मनात विचार करताना सुद्धा घाम येईल आणि त्यांची चड्डी ओली होईल. तुम्ही जर 370 कलम हटवू शकता, लॉकडाऊन लावू शकता, एका रात्रीत सरकार बदलू शकता, तर मग या नराधमांचा चोख बंदोबस्त तुम्हीच जरूर लावू करू शकता. भावा, परराज्यात असे अपराध करणाऱ्यांचा एन्काउंटर होतो, त्यांच्या घरावर बुलडोजर चढवले जातात, मग आपल्याकडे का नाही? जे राजकारणी अशा अपराधांच्या विरोधात मूग गिळून गप्प बसतात त्यांच्या तोंडात घाण टाकायची वेळ आली आहे. अशा राजकारण्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि आमच्या मागण्या त्यांच्यासाठी राखीव ठेवतो. जय भवानी, जय शिवाजी, जय नारी शक्ती.